कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आजचा हा मेळावा जो हा विजय मेळावा आहे आणि या विजय मेळाव्यासाठी आम्ही कुठून भाडोत्री माणसा किंवा टेम्पो करून जमा करून आणलेली माणसं नाहीत, ही संजय राऊतच्या प्रेमाची माणसं आहेत. खरोखर आहेत तर हात वर करा, आम्ही संजय राऊतसाठी आलेली आहोत. पत्रकारांनी, सर्व पत्रकारांनी हा फोटो घ्या की हे भाडोत्री नाहीत, हे मतदार आहेत असे जाहीर करून ही जनता सांगत आहे आणि हाच विजय संजय राऊतचा आहे असे सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आवाज करा. संजय राव आगे बढो, महाविकास आघाडीचे संजय राव आगे बढो, शिवसेना. अरे आवाज माझा एकट्याचा आवाज रामदास भाई पर्यंत गेला, बरं लाखोंमध्ये चाला भावला, जोरात आवाज द्या, शिवसेना. मग महाविकास आघाडीचा संजय राव आगे बढो, हात वर करा, संजय राव आगे बढो. धन्यवाद. मला भाषण करायचं आहे पण भाषण मी करत नाही आता, कारण आपले माझ्यापेक्षा नेते, वरिष्ठ नेते बसलेले आहेत, त्यांचा मार्गदर्शन. पण एक सांगून ठेवतोय, एक टाइम मागच्या टायमाला चूक केले ती परत चूक करणार आहेत काय? हात वर करा, नाही करणार असे. ही शपथ आहे, शपथ तुम्हाला. रामदास भाई नारळ ठेवून हात ठेवायला सांगतो, या नारळावर हात ठेवा, निवडून देणार का नाही? तसं आपल्याला करायचं नाही, आपण वचन द्यायचा. संजय रावना वचन दिला तुम्ही आणि तो पुरा करायचा. मी कामगारांच्या वतीने जेवढे कामगार असतील कंपनीतले, इंडस्ट्रीतले, कारखान्यातले, त्या कामगारांनी संजय रावना पाठिंबा द्यायचा. मी महाराष्ट्र इंटकचा अध्यक्ष या नात्याने सांगतो. धन्यवाद. मला 2 मिनिटं बोलायला दिल्याबद्दल मी सर्वांचे आणि आमच्या संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.